नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील मिनी हिल स्टेशन माथेरान याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. अवघ्या काही दिवसावर मान्सून येऊन ठेपलाय. काही दिवसानंतर उन्हाचे चटके देणारे दिवस संपतील आणि सुखद गारव्याच्या दिवसांना सुरुवात होईल. पावसाळ्यात जेव्हा महाराष्ट्रातील हिल स्टेशनला भेट देण्याची चर्चा होते, तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातील या हिल स्टेशनचे नाव नक्कीच येते. अप्रतिम आणि सुंदर नैसर्गिक दृश्यांनी वेढलेले हे छोटेसे हिल स्टेशन पावसाळ्यात पर्यटकांना आकर्षित करते. हिरवाईने नटलेल्या महाराष्ट्रातील या हिल स्टेशनची बातच न्यारी. पावसाळ्यात या हिल स्टेशनवर जणू हिरवाईची चादरच पांघरलेली असते. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील माथेरान या हिल स्टेशनबद्दल तुम्ही ऐकले असेलच. अप्रतिम आणि सुंदर नैसर्गिक दृश्याने वेढलेले हे छोटेसे हिल स्टेशन पावसाळ्यात पर्यटकांना आकर्षित करते. माथेरानमध्ये टॉय ट्रेनचा प्रवास खूप लोकप्रिय आहे. जर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घालवण्यासाठी शांत जागा शोधत असाल तर माथेरान हे तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरू शकते. माथेरान सुंदर दऱ्या, वाहणारे धबधबे आणि स्वच्छ हवा पर्यटकांना पुन्हा पुन्हा इथे येण्याचे आमंत्रण देतात. माथेरानला वर्षभर पर्यटक भेट देत असतात. मात्र पावसाळ्यात या हिल स्टेशनवर जणू हिरवाईची चादरच पांघरलेली असते. पावसाळ्यात हा सगळा परिसर धुक्यात लपला जातो, ज्यामुळे त्याचे सौंदर्य अनेक पटीने वाढते. सुट्ट्यामध्ये मुंबई किंवा पुण्याहून माथेरानला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप जास्त असते. माथेरानमध्ये अनेक ठिकाणे आहेत जिथे तुम्ही पावसाळ्यातसुद्धा भेट देऊ शकता. मुंबई किंवा पुण्याहून माथेरानला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या जास्त. पॅनोरमा पॉईंट मुख्य बाजारपेठेपासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर असलेला पॅनोरमा पॉईंट हा माथेरानचा सर्वात मोठा पॉईंट मानला जातो. हे एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट देखील आहे. या ठिकाणाहून खंडाळा, भीमाशंकर पर्वतरांगाही दिसतात.
Hot point. रात्रीची मुंबई कशी दिसते हे पाहायचे असेल तर तेही माथेरानमधून. चला, थेट हार्ट पॉईंटला जाऊया. The eco point. नावाप्रमाणेच माथेरानच्या इको पॉईंटला उभे असताना तुम्ही तुमच्या जोडीदाराचे नाव ओरडले तर पर्वत तुमच्यासोबत तुमच्या जोडीदाराचे नावही ओरडतील. लिसा पॉईंट. येथील धबधबे पावसाळ्यात माथेरानच्या या पॉईंटचे सौंदर्य अनेक पटीने वाढवतात. मंकी पॉईंट. होय, येथे तुम्हाला लहान ते मोठ्या आकाराचे अनेक माकडे त्यांच्या नैसर्गिक वातावरणात खेळताना आणि फिरताना दिसतील. या क्षणी आपले सामान मात्र काळजीपूर्वक ठेवा. शार्लोट लेक. माथेरान पोस्ट ऑफिसपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या शार्लोट लेकच्या आसपास तुम्हाला अद्भुत नैसर्गिक दृश्ये पाहायला मिळतील. या तलावाच्या उजव्या बाजूला पिसरनाथ मंदिर आहे आणि डाव्या बाजूला इको पॉईंट आणि लॉसा पॉईंट आहे. या तलावातून संपूर्ण माथेरान शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. माथेरानला कधी आणि कसे जायचे? माथेरानला वर्षभर पर्यटक येतात, पण माथेरानला भेट देण्यासाठी पावसाळ्याचा काळ हा उत्तम असतो. माथेरान हे महाराष्ट्र सरकारने पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील ठिकाण म्हणून घोषित केले आहे. त्यामुळे तेथे वाहने जात नाहीत. येथे जाण्यासाठी तुम्हाला इतर मार्गाचा अवलंब करावा लागेल. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.